नमस्कार मंडळी, मी लता ऐवळे-कदम. आषाढी सोहळा सुरू आहे. मंडळी, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचं गोल रिंगण आणि जगद्गुरू तुकोबारायांचं उभं रिंगण पार पडलं. रिंगण हा वारीतला वारकऱ्यांसाठीचा एक अतिशय अवीट गोडीचा आणि अविस्मरणीय क्षण असतो. या क्षणाची स्थिती म्हणजे जीव वेडावला, मती गुंग झाली, डोळ्यांचं पारणं फिटलं आणि अवघा देह भक्तिरसात चिंब झाला अशी असते. अश्वांच्या टापावर भक्तीचा ताल म्हणजे भारावून टाकणारा क्षण आणि म्हणून एकदा तरी तो अनुभवला पाहिजे. मंडळी, गेले कित्येक वर्ष ही दिंडी चालू आहे. टाळांच्या साथीला विणेचा झंकार, भक्तांवर विठूची माया अपार अशी स्थिती आहे. आणि मग ही स्थिती अनुभवण्यासाठी वारी केलीच पाहिजे. या वारकऱ्यांची सेवा करणं हे आपल्याकडे पुण्य समजलं जातं आणि म्हणून अनेक लोक वारीतल्या लोकांना, वारकऱ्यांना अन्नदान करतात, जमेल तशी सेवा करतात. काही डॉक्टर्स वैद्यकीय सुविधा पुरवतात, सफाई कामगार स्वच्छतेची कामं करतात. थोडक्यात काय तर वारकऱ्यांची सेवा ही सुद्धा आपल्याकडे विठ्ठलाच्या सेवे इतकीच महत्त्वाची मानली जाते. अन्नदान करणं हे अधिक पुण्याचं समजलं जातं. पण अन्नदान करायला सर्वसामान्य लोक जसे सज्ज आहेत तसेच साक्षात विठू माऊली आणि साक्षात रखुमाई माता सुद्धा सज्ज आहे. ह्या रखुमाईच्या सुगरणपणाचं, रखुमाईच्या प्रेमाचं, तिच्या स्वयंपाकाचं, तिच्या रांधण्याचं फार गोड कौतुक या लोकगीतात आलंय. या लोकगीतात असं म्हटलंय, पंढरपुरामध्ये रखुमाई सुगरण, पंढरपुरामध्ये रखुमाई सुगरण, पापड केले तिन चंद्रासारखी घडावन, पापड केले तिन चंद्रासारखी घडावन, पंढरपुरामध्ये तिन रांधला साधा भात, रांधला साधा भात, भक्त गेल्या ती गुण गात, रांधला साधा भात, भक्त गेल्या ती गुण गात, पंढरपुरामध्ये रखुमाई सुगरण, पंढरपुरामध्ये तिन केली व पुरण पोळी, केली व पुरण पोळी, भक्त देवाची साधी भोळी, केली व पुरण पोळी, भक्त देवाची साधी भोळी. देवाच्या भोळ्या भाबड्या साध्या भोळ्या वारकऱ्यांसाठी साक्षात रखुमाईनं पदर खोचून रांधावं आणि प्रेमानं खाऊ घालावं, तेव्हा ही विठू माऊली आणि ही रखुमाई आपल्याला फक्त आनंद देणारे देव वाटत नाहीत, तर आपल्याच घरातली साधी भोळी माणसं वाटावीत. हा हक्क, ही माया, हे वर्णन, हे प्रेम सारंच काही विलोभनीय आहे. रामकृष्ण हरी.